आणि लॉकडाऊनमधला माझा एक प्रश्न, जेवलीस का, ते पण त्यांनी मला विचारलं होतं.
सोशल मीडियावर गेले काही दिवस अभिनेता prathamesh parab व Kshitija Ghosalkar यांच्या लग्नाची जोरदार चर्चा सुरू आहे. नुकताच प्रथमेश व क्षितिजा यांचा साखरपुडा सोहळा अगदी थाटामाटात संपन्न झाला. यावेळी प्रथमेशने क्षितिजासह रोमॅन्टिक डान्स देखील केला. तसेच या सोहळ्यात प्रथमेशच्या आई वडिलांनी देखील ठेका धरल्याचे पाहायला मिळाले. प्रथमेश क्षितिजा यांच्या साखरपुड्याचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. तर त्यांचा हा नवीन प्रीवेडिंगचा व्हिडिओ देखील सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. अशातच क्षितिजाच्या मेहंदी समारंभातील व्हिडिओ समोर आला आहे. या व्हिडिओमध्ये क्षितिजाने हिरव्या रंगाचा ड्रेस परिधान केला असून यावर तिने साजेसे असे कानातले देखील परिधान केले आहेत. तर क्षितिजाचे कानातले देखील लक्ष वेधून घेत असून तिच्या कानातल्यांवर प्रथमेशची प्राजू असं लिहिलेलं पाहायला मिळत आहे. याचसह क्षितिजाने प्रथमेशच्या नावाची मेहंदी काढली असल्याचंही पाहायला मिळतंय. क्षितिजाने दोन्ही हातावर रेखीव अशी मेहंदी काढली असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे क्षितिजाची मेहंदी सगळ्यांचंच लक्ष वेधून घेत आहे. तर मेहंदी समारंभादरम्यान क्षितिजाने प्रथमेशशी व्हिडिओ कॉल मार्फत संवाद साधला असल्याचंही पाहायला मिळालं. तर लवकरच प्रथमेश व क्षितिजा लग्नबंधनात अडकणार आहेत. तुम्हाला क्षितिजाची मेहंदी आवडली का हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.